उपस्थित आमचे काही पोचलेले, काही न पोचलेले विजय उमेदवार आणि सर्व माझे पत्रकार मित्र,
काही आधी येऊन गेलेले.
काही आधी येऊन गेलेले. खरं तर पुणेकरांचं सर्वप्रथम मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो की भारतीय जनता पार्टीला इतकं मोठं जनसमर्थन आज पुणेकरांनी दिलं, त्याबद्दल समस्त भारतीय जनता पार्टीच्या वतीनं मी पुणेकर विचार होता या शहराच्या प्रगतीचा, तो विचार होता या शहराच्या विकासाचा आणि उद्याच्या पिढीचा विचार करून या शहराच्या भविष्याचा. त्यामुळे हा सगळा पुणेकरांनी जो विचार केलाय तो विचार आमची जबाबदारी म्हणून आम्ही या विजयाकडे पाहतो. आणि पुणेकरांनी जी अपेक्षा या निवडणुकीच्या निमित्तानं आमच्याकडनं व्यक्त केली आहे त्या अपेक्षेची पूर्तता करणं, आम्ही जे संकल्पपत्र पुणेकरांना दिलंय ते संकल्प राज्य सरकार म्हणून देवेंद्रजींच्या नेतृत्वात महाराष्ट्रातल्या या राज्य आणि 5 वर्षामध्ये महापालिकेत आम्ही केलेले पीपल इंजिन सरकारने जे आम्ही काम केलं या कामावरती पुणेकरांनी विश्वास ठेवला आणि पुढच्या 50 वर्षाचं विजन माननीय देवेंद्रजींनी मांडलं, ते आम्ही संकल्पपत्राच्या माध्यमातून जनतेच्या समोर ठेवलं की आम्ही आता काय केलं आणि काय करणार आहे हे जनतेने पाहिलं, हे जनतेला पटलं आणि म्हणून त्यांनी आम्हाला स्वीकारलं. पण विरोधकांनी जे काय केलं, नकारात्मक राजकारण केलं, खालच्या पातळीवर जाऊन व्यक्तिगत वैयक्तिक टीका टिप्पणी केल्या, नको नको त्या गोष्टीच्या लोकशाहीला अभिप्रेत नाही अशा अनेक गोष्टी प्रचारामध्ये झाल्या. आणि म्हणून एका बाजूला झालेला विकास, भविष्याचा विचार आणि दुसऱ्या बाजूला नकारात्मक पद्धतीने केलेला विचार आणि 2017 मध्ये सत्तेत असताना पुण्याचं केलेलं वाटोळं बट्ट्याबोळ हे जेव्हा पुणेकरांनी पाहिलं तेव्हा पुणेकरांनी हा निर्णय घेतला होता की 2017 भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी पुणेकर उभे राहिले, महापालिकेत सत्ता आली, आम्ही चांगलं काम 5 वर्ष केलं. 2019ला राज्यामध्ये विधानसभेची निवडणूक झाली, लोकसभेची निवडणूक झाली, त्याच्यामध्ये आम्हाला भरघोस यश पुणेकरांनी दिलं. त्यानंतर पुन्हा 22-24ला विधानसभा आणि लोकसभेच्या निवडणुका झाल्या, त्याच्यातही पुणेकर आमच्या सोबत राहिले. ज्या वेळेला एखाद्या शहरातील नागरिक हे वारंवार एखाद्या पक्षावरती विश्वास व्यक्त करतात याचाच अर्थ आहे की आम्ही काहीतरी चांगलं काम करतो हे पुणेकरांना पटलं आणि म्हणूनच पुन्हा एकदा आज ते आमच्या पाठीशी उभे राहिले. आणि म्हणून मी पुणेकरांचा तर आभार नक्की मानेन, पण त्यासोबत आमच्या दादाच्या नेतृत्वाखाली सुद्धा आम्ही सगळ्यांनी मिळून जे काही काम सगळ्यांनी केलंय त्याच्यामध्ये आमचे हजारो कार्यकर्ते काम करत होते. रात्रंदिवस या सगळ्या फील्डवरती काम करताना घरदार सोडून पक्षासाठी काम करत होते.
मी त्यांचंही अभिनंदन करेन, त्यांनाही धन्यवाद देईन. पण हा विजय जर समर्पित करायचा असेल तर मी त्या कार्यकर्त्यांना करीन की आमच्याकडे जवळजवळ 2200-2300 उमेदवारीच्या साठीचे अर्ज आले होते आणि त्यातून आम्ही केवळ 165 लोकांनाच न्याय देऊ शकलो, का तर ती व्यवस्था म्हणून. पण त्यानंतर जवळपास या सगळ्या 99% राहिलेल्या उर्वरित कार्यकर्त्यांनी पक्षासाठी काम केलं, कमळासाठी काम केलं, देवेंद्रजींना नेतृत्व मांडलं, मोदीजींच्या नेतृत्वाखाली विचार केला की मला कमळाचंच काम करायचंय, मला भाजपचंच काम करायचंय, मला संधी आज नाही मिळाली, मला संधी उद्या मिळेल. हा विचार मनामध्ये ठेवून जे हजारो कार्यकर्ते, मी तुम्हाला सांगतो, म्हणजे हे तर झालेच, पण त्यांचा विचार सुद्धा मला वाटतं की त्यांनी निवडणुकीत दुसऱ्या दिवसापासून काम केलं. बोटा मोजल्या की एक ठिकाणी कुठेतरी झाली असेल, कुठेही आमच्यात बंडखोरी झाली नाही, दोन चार लोक सोडून गेली, पण ते तर समर्पण भावाने त्यांनी जे काम केलंय, मला त्या सगळ्या कार्यकर्त्यांना आजचा विजय समर्पित करायचा आहे. ही खरी आमची संस्कृती आहे, हा आमचा विचार आहे की भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा संघटनेच्या प्रती किती निष्ठावंत असतो. संधी मिळो अथवा न मिळो, पण माझ्या पक्षाला विजय करायचंय, माझ्या वॉर्डातल्या गेलेल्या उमेदवारांना मला विजय करायचा, ही भावना मनामध्ये असते. आणि त्यामुळे हा विजय सगळा आजचा जो आहे तो पुणेकरांनी दिलाय, पुणेकरांनी जबाबदारी दिली आहे. आम्ही विजय म्हणतो त्याला जबाबदारी म्हणतोय आम्ही. ती जबाबदारी आम्हाला पुढच्या 5 वर्षात आमचे सगळे नगरसेवक, पुण्याचा महापौर असेल, बाकी पदाधिकारी म्हणून असतील, अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करण्याचा आम्ही विश्वास पुणेकरांना दिलाय, तो कायम आहे. त्याच्यामुळे चांगलं काम, स्वच्छ कारभार आणि पुण्याच्या भविष्याचा विचार देवेंद्रजींच्या नेतृत्वात आणि मोदीजींच्या नेतृत्वात निश्चितपणे करण्याचा आमचा संकल्प आहे. त्यामुळे खोटं नॅरेटिव्ह आणि फेक नॅरेटिव्ह करण्याचा जो काही प्रयत्न झाला, नकारात्मक दृष्ट्या निवडणुकीत यंत्रणा आणि प्रचार करण्याचा प्रयत्न झाला, त्याला पुणेकरांनी योग्य असं उत्तर दिलं आणि घरी बसवलं. हाच मला असं वाटतं की पुणेकरांचा आमच्यावरचा विश्वास आहे की आम्ही काम करू शकतो, काम करणारी माणसं आहेत. आणि म्हणून मी पुन्हा आमच्या सगळ्यांच्याच वतीनं भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून मी पुणेकरांना मनापासून धन्यवाद देतो. खूप खूप धन्यवाद.
बोला भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टी.
या सगळ्या निवडणुकीमध्ये पश्चिम महाराष्ट्राची धुरा सांभाळणारे आपल्या राज्याचे उच्च तंत्रशिक्षण मंत्री आदरणीय चंद्रकांत दादा पाटील सगळ्यांना संबोधित करतील.
सुरुवातीला मी केंद्रीय राज्यमंत्री आणि या पुणे त्या मुरलीधर अण्णा मोहोळांनी जे मुद्दे मांडले त्याला फक्त अधोरेखित करतो की हा विजय मोठ्या प्रमाणावर जनतेने दाखवलेल्या विश्वासाचा आहे.
कार्यकर्त्यांनी त्यांच्या मनामधलं असमाधान, नाराजी झटकून कामाला लागले त्याचाही आहे. आणि त्यामुळे मी माध्यमांचं, नागरिकांचं आणि कार्यकर्त्यांचं सुद्धा मनापासून आभार मानेन. हा विजय त्यांच्या समजदारीचा विजय आहे. मी त्या सगळ्यांना आश्वस्त करेन की भविष्यात पार्टी, पक्ष हा जो तुमचा त्याग आहे, ही जी तुमची समजदारी आहे, याची नक्की दखल घेईल. या पार्टीमध्ये एखादी गोष्ट आपल्याला अपेक्षित नसताना अचानक अलगद आपल्या खिशामध्ये येऊन पडते, त्यामुळे मी ते आश्वस्त करतो. मी या विजयाच्या निमित्ताने सगळ्या निवडून आलेल्या नगरसेवकांना, कार्यकर्त्यांना, नेत्यांना आवाहन करतो की आपली संस्कृती जी आहे ती नम्रतेवर आधारित आहे आणि त्या नम्रतेचा वारसा जपून उतू नको, मातू नको, घेतला वसा सोडू नको, तसं आगामी काळामध्ये अतिशय नम्रपणे आपण लोकांची सेवा केली पाहिजे. केंद्रात माननीय मोदीजींचं, राज्यात माननीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली असणारं सरकारचं आपल्याला आपल्या प्रभागाच्या, शहराच्या विकासासाठी उपयोग करता येईल. सेलिब्रेशनच्या बाबतीत सुद्धा माझ्या काही काही आग्रह आहे. आपण यापुढे इन जनरलच वाढदिवसाचे आता विजयी झालेले अनऑथराईज महानगरपालिकेचे टॅक्सेस न भरलेले फ्लेक्स लावणं बंद केलं पाहिजे. आणि त्यामुळे मी ते अपील करतो की आपण यातली जी संस्कृती आहे लोकांना फार आवडत नाही, ती आपण जपली पाहिजे. आणि त्यामुळे सेलिब्रेशन करताना डॉल्बी असेल, फ्लेक्स असेल, या सगळ्याचा आपण भान ठेवावं. पश्चिम महाराष्ट्रामध्ये रांगेने सगळ्या महानगरपालिका आपण जिंकल्या. इकडे कोल्हापूर जिंकली, इकडे इचलकरंजी जिंकली, इकडे सांगली जिंकली, इकडे पिंपरी चिंचवड जिंकली, पुण्यात तर आपण आहोतच, सोलापूर आपण जिंकली. राज्यातील मुंबई सहित सगळ्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी किंवा महायुतीचा महापौर असेल. त्यामुळे लोकांनी पुन्हा एकदा 2014 नंतर माननीय मोदीजींच्या उदयानंतर लोकांनी खोट्या नॅरेटिव्हवर विश्वास ठेवणं बंद केलं. लोकांना प्रत्यक्ष दिसतंय की मोदीजी काम करतात आणि त्यामुळे मोदीजींवरच्या विश्वासामुळे, देवेंद्रजीच्या विश्वासामुळे हे प्रचंड यश मिळालं आणि त्यामुळे आम्ही कॉन्फिडंट होतो. मी तर अतिशय छातीठोकपणे सांगत होतो 115च्या खाली नाही आणि जवळजवळ 115च्या इथे वाटचाल आहे. पुन्हा एकदा सगळ्यांचं अभिनंदन, सगळ्यांचे आभार.
आता पेढा आपण बरोबर एक आनंद उत्सव साजरा करू.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की, भारत माता की.
अण्णा घ्या.
अरे मुरली अण्णांचा बालेकिल्ला, मुरली अण्णांचा बालेकिल्ला, मुरली अण्णांचा बालेकिल्ला.
आता माईक.
भारतीय जनता पार्टीचा.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.